Girish Mahajan यांनी अखिल भारतीय आखाडा परिषदेचे राजकीय अध्यक्ष रवींद्र पुरेंची यांची भेट घेतली आहे. आखाडा परिषदेचे महामंत्री हरिगिरी महाराज हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. कुंभमेळ्याला नाशिकचं नाव देऊ देणार नाही, रवींद्र पुरेंनी ही भूमिका घेतलेली होती. कुंभमेळा नामकरणावरून नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या महंतांमध्ये सध्या बातचीत सुरू आहे. कुंभमेळ्याला नाशिक, त्र्यंबकेश्वर दोघांचंही नाव लागावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं महाजन यांनी म्हटलंय. कुंभमेळ्यासाठी केंद्राकडून मोठा निधी देखील मिळणार आहे अशी माहिती महाजन यांनी दिली आहे.
नुसतं कुंभमेळा नाशिक असं आतापर्यंत प्रचलित नाव होतं, त्यामुळे कुंभमेळा त्र्यंबकेश्वर हे नाव त्याच्याबरोबर लागावं. दोन्हींचा कुंभमेळा अतिशय महत्त्वाचा आहे, पावित्र्य स्थानांचं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री मोदयांनी काल सांगितलं, परवा सांगितलं, 3 दिवसापूर्वी आम्ही ज्यावेळेला इथे आलो होतो, त्र्यंबकेश्वरला गेले होते, की दोन्ही नावं त्यात आली पाहिजे, दोन्ही नावाचा उल्लेख त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला कॉरिडॉर करायचं असेल, कारण येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची व्यवस्था आपल्याला बघावी लागेल आणि त्यामुळे थोड्याफार प्रमाणात अतिक्रमण काढावं लागेल. पण निश्चित त्यांना कुठे फार न दुखवता त्यांनाही पर्यायी जागेची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करून देऊ. त्यांनाही कुठे आम्ही काढूनच फेकलं ना तर तुम्हाला काही जागा नाही असं होणार नाही.